ऑगस्ट सेफ्टी आणि अवेअरनेस मंथमधल्या मुलांसाठीचा अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे स्क्रीन टाईम. आणि स्क्रीन टाईमबद्दल ह्याच्या आधी पण मी व्हिडिओज केलेले आहेत आणि आम्ही हे नियमितपणे पेशंट्सला सांगतो की खूप महत्त्वाचं आहे की लहान मुलांचा जो स्क्रीनचा वापर वाढला आहे, स्पेशली आपल्या कोविड पॅन्डेमिकनंतर, हा पॅरेंट्सला कंट्रोल ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मुलं जेवत नाहीत, वेळेवर खात नाहीत किंवा त्यांना फोन दिल्याशिवाय ते जेवणच करत नाहीत, ह्या आपल्या काय म्हणतात त्याला एक आपण एक प्रकारचे रिझन्स देतो, हे चुकीचं आहे. याच्याशिवाय तुम्ही मुलांना वाचनाची गोडी लावा किंवा एक वेगवेगळे पझल्स सॉल्व्ह करायला द्या, त्यांच्याबरोबर बसून खेळ खेळा, पण त्यांचा स्क्रीन टाईम हा लिमिट करा. वयाच्या 3 वर्षापर्यंत अगदी 20 मिनटं हा पण आठवड्याचा स्क्रीन टाईम आम्ही हे करतो, जो आपल्याला अमेरिकन अकॅडमीनी रेकग्नाईज केलेला आहे. म्हणजे मुलांना फक्त घरच्यांचे व्हिडिओ कॉल, ते पण वीकली वन्स एवढेच अलाव करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला मुलं 4-5 वर्षांच्या पुढे जातात त्यावेळेला दिवसातून अर्धा तास आणि त्याच्या पुढच्या मुलांसाठी म्हणजे शाळेतल्या मुलांसाठी एक 7वी ते 8वीपर्यंतच्या मुलांसाठी आपल्याला रोज 1 तास एवढ्याच स्क्रीन टाईम अलाउड आहे आणि तो पण तुकड्या तुकड्यांमध्ये. ज्यावेळेला ते सलग लेक्चर बघत असतील त्यावेळेला 20-20-20चा रूल फॉलो करायला लागतो. म्हणजेच प्रत्येक 20 मिनिटांनी 20 सेकंदाचा ब्रेक घेऊन 20 फुटावर म्हणजे साधारण एक 3 मीटरवर लांबवर कुठेतरी बघायचं आहे. म्हणजे त्यांच्या डोळ्याच्या ज्या बाहुल्या आहेत त्या रिलॅक्स होतील आणि त्यांना जो डोळ्यांवर येणारा ताण आहे तो कमी होईल. कारण जर हा ताण कंटिन्युअस असा कॉन्स्टंट राहिला तर मुलांमध्ये मायोपियाचं प्रमाण खूप वाढतं आहे ह्या गोष्टीमुळे. त्यामुळे हा कमी करण्यासाठी, डिजिटल स्क्रीनचा स्ट्रेन कमी करण्यासाठी 20-20-20चा रूल फॉलो करणं महत्त्वाचं आहे. याचप्रमाणे हेल्दी स्किन हॅबिट्स म्हणजेच लहान मुलांचा जो फोन आहे तो एका हाताच्यापेक्षा लांबवरच्या डिस्टन्सवर पाहिजे. शक्यतो त्यांना मोठा डेस्कटॉप किंवा लॅपटॉपवर स्कूलचे क्लासेस किंवा एखादे रेग्युलर लेक्चर्स, वेबिनार्स अटेंड करू देत आणि ह्याच प्रकारे त्यांचा जो ब्राईटनेस आहे हा कमी करून ठेवावा. आणि तुम्ही म्हणजे पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांच्याबरोबर बसून ही काळजी घेतली पाहिजे की ते जास्ती जवळून बघत नाही आहेत आणि कंटिन्युअस बघत नाही आहेत. आणि त्याशिवाय 20-20-20चा रूल फॉलो करणं, या 3 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या.